नंदुरबार तालुक्यातील या आश्रमशाळेत गुरुवारी सकाळी शौचालयासाठी गेलेल्या एका विद्यार्थ्यावर बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज घटनास्थळाला भेट दिली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार आणि वनविभागाचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आश्रमशाळेतील सुरक्षा व्यवस्था तपासून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या विद्यार्थ्याच्या कुटुंबाला शासनाकडून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून अधिक खबरदारी घेण्याचे निर्देशही दिले.
आश्रमशाळेवर <clears throat> प्राण्याने एका मुलाला या ठिकाणी बाईट केला आणि तो मुलगा इथे मृत्युमुखी पडलेला आहे. कशाने बाईट झाला काय वगैरे थोडंसं जरी संशयास्पद असेल तरी पोस्टमार्टमचा रिपोर्ट निश्चितपणानं आपल्याला मिळेल आणि त्या पद्धतीनं त्या मुलाच्या वडिलांना त्याचं काय मुलगा तर भरून देता येत नाही, पण त्यांना शासन ज्या पद्धतीने मदत करते त्या पद्धतीने त्यांना मदत करू. आणि हे करत असताना यापुढे अशा घटना घडणार नाही याच्यासाठी आम्ही काळजी घेतो आहे. इथले वसतिगृह दोन महिन्यामध्ये पूर्ण होतील, त्यामुळे इथे प्रो मुलांना चांगलं प्रोटेक्शन होईल. परंतु ते पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोटेक्शन मिळेल, रात्रीच्या वेळेला अशा घटना घडणार नाही याच्यासाठी निश्चितपणानं काळजी घेण्याचे आम्ही आदेश देतो आहोत आणि त्यामुळे इथलं मुलांचं प्रोटेक्शन होऊ शकेल. आणि जे काही मुलाच्या वडिलांना मदतीचा हात द्यायचा आहे शासनाकडून, तो निश्चितपणानं या आठ दिवसामध्ये त्यांना दिला जाईल.